कुठे आहे आमची तरुण पिढी? कुठे आहेत आमची तरुण पोरं, तरुण पोरी? बावळाटासारखं काहीतरी Saiyaara नावाचा चित्रपट येतो आणि थिएटरमध्ये रडतात काय, नाचतात काय, एका पोरीसाठी दोन दोन पोरं भांडतात काय, मारामाऱ्या काय करतात. सैराट आला होता त्यावेळेस अशीच तरुणाई वेडी झाली होती, आता तशीच पोरं वेड्यासारखी करतायत. अरे तुमच्या बापानी ज्यावेळेस जन्म दिला होता तेव्हा गावाला पेढे वाटले होते, गोडधोड केलं होतं, लहानापासून मोठं होईपर्यंत प्रत्येक वाढदिवस साजरा केला होता. कशासाठी? एखादा चित्रपट आला म्हणून पोरग काय करतंय तर थिएटरमध्ये ढसाढसा रडतंय. कसलं प्रेम आहे? एवढंच प्रेम करायचं होतं तर आई वडिलांवर करा ना, लग्न झाल्यावर बायकोवर करा. एवढा पुळका अचानक कशाने येतोय? एवढी पागल का झाली तरुणाई आमची? आम्हाला लाज वाटायला तयार नाही. आणि खास करून आईबाप, हे चित्रपट बघा, पोरग याच्यासाठी वेडं झालंय. अरे पोराला सांगा, काम धंद्यासाठी वेडा हो, नोकरी मिळवण्यासाठी वेडा हो, आई वडिलांचं नाव मोठं करण्यासाठी वेडा हो, देशासाठी काहीतरी करण्यासाठी वेडा हो, राज्यात काहीतरी चांगलं मी केलं पाहिजे यासाठी ध्येयाने वेडा हो. आमची पोरं बावळट गँग, सगळी टपोरी पोरं आता मित्र झालेत. हे एवढ्या एवढ्या झिपऱ्या वाढवतात, गाड्या बापाच्या पैशावर घेतात, गाडीच्या पाठीमागे लेतात, बापाचा आशीर्वाद. आणि पोरग काय करतंय? पोरीच्या मागं बोंबलत फिरतंय, थिएटरमध्ये सोबत आलेल्याच मित्राला मारतंय. पिक्चर चालू होता, बर हे सगळे बाहेरचे पिक्चर पोरांच्या मेंदूवर अधिराज्य गाजवत आहेत. आजकाल कुठलाही हिंदी मूव्हीचं चॅनल घ्या, सगळे साऊथकडले पिक्चर लागतात. मारामारी, जुने राग आणि डायरेक्ट संपवणं हे पोरांचं अट्रॅक्शन. पूर्वी सुद्धा फायटिंग होती, पण पूर्वीच्या चित्रपटातली फायटिंग आणि आत्ताची फायटिंग प्रचंड वेगळी आहे. बघा पोरं काय करतात. प्रत्येक आई वडिलांना माझी विनंती आहे, पोराचा जरा मोबाईल तपासा, पोराचे चालचलन तपासा, कुणाच्या पैशावर उड्या मारतोय, कुणाच्या जीवावर जगतोय, काय चाललंय आमच्या राज्यामध्ये, काय चाललंय आमच्या गावात खेड्यात.
बावळटासारखं घराण्याचं नाव घालवण्याचा प्रयत्न करतोय, दिवसभर बिड्या मारत बसतंय. कुठं जरा बघा ते कुठं जातंय. अरे शाळेतली पोरं पोरी येड्यासारखं करायला लागली, अजून कॉलेजला जायच्या. ज्या पोरांची वय आज शिक्षणाचं आहे ते पोरग थिएटरमध्ये जाऊन ते खुर्च्या फाडायला लागलंय वेड्यासारखं. तिथं वर जातं स्क्रीनच्या जवळ आणि तिथं जाऊन गोंधळ घालायला लागलंय. अरे काय धंदा आहे. पोरांना अट्रॅक्शन कशाचं आहे? गुन्हेगारीचं आहे. याच्याकडे काय गांभीर्यानं तुम्ही आम्ही बघणार आहोत की नाही? हिंदू धर्माच्या नावावर तुम्ही फार आक्रमक होताय, जरा बापाच्या नावाची सुद्धा काळजी घ्या. धर्म जपला पाहिजे, जाती सुद्धा जपल्या पाहिजेत, पण कशा? ज्या जाती जन्माला आलोय त्या जातीतला टॉपचा माणूस व्हा, किंमत वाढवा जातीची, धर्माची. आज एका बाजूला आपल्याच भावकीतला माणूस उपाशी मरतोय, खायला नाहीये त्याला, गरिबीनं कुरतडून टाकले, त्याला कोण मदत करणार? बांधावरून भांडणारे आम्ही, शेतावरून भांडणारे आम्ही, भावकी भावकीत भांडणारे आम्ही. प्रेमात काय लाड यायला तुम्हाला? कोणीही विचारायला तयार नाही. आत्ताची तरुण पिढी कशावर नाचते या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायचे. सगळ्यांना हात जोडून नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. काय बोलतोय मी? एक चित्रपट आला, बावळाटासारखं पोरं वागायला लागले, तरुण पिढी आहे. सगळे म्हणतात तरुण पिढी या देशाचं भविष्य आहे. तरुणांचं भविष्य कुठे आहे? भवितव्याचं काय? आज पोरी पण वेड्यासारखं करायला लागल्या. लहानापासून मोठं होईपर्यंत आईबाप शिकवतात तुम्हाला, मोठं करतात, मोठं करण्यासाठी प्रयत्न करतात, आणि तुमचं काय चाललंय? कोणतरी पोरगा त्याच्या तोंडावर नीट मिसुरड सुद्धा फुटलेलं नसतं, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवता आणि आई वडिलांना सोडून पळून जाता. लाजा वाटायला पाहिजे. दिवस दिवस तुमचा मोबाईल एंगेज असतो. अरे असं काय बोलताय? आणि ही जी नवीन रेंज आली आता 5Gची, कुठं जाऊन तुम्हाला भेटायची गरज नाही, सगळं मोबाईलवर चाललंय. जरा विचार केला पाहिजे, तपासलं पाहिजे. याच्यापेक्षा वाईट दुसरी गोष्ट काय नाही हे समजून घ्या. हिरोचं तोंड बघा, हिरोईनचं तोंड बघा. चित्रपट काढणारे पैसे कमवतील हो, तुमचं काय?
कुठल्या तरी एखाद्याला आदर्श मानून, बरं ते आदर्श कोण? पैसे घेऊन चित्रपट करतात, स्क्रिप्टवर प्रेम करतात, म्हणजे स्क्रीनवर दाखवतात, डायरेक्टरला वाटेल तसंच प्रेम तुमच्या समोर मांडतात आणि ते तुमचा आदर्श असतं आणि तुम्ही तसंच जगायचं बघताय. स्क्रीन मधल्या प्रेमामध्ये आणि तिथल्या जीवनामध्ये आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये प्रचंड फरक आहे बाबांनो. हे चित्रपट ते पैसे कमवतील, नक्की तुम्ही त्याच्यातून काहीतरी चांगलं घेतलं पाहिजे. प्रेरणादायी बघा ना काहीतरी, पुस्तकं वाचा चांगली. का एकदम अरे बाप कोण आहे, आई काय करते, त्यांची काबाड कष्ट काय, त्यांचं जगणं काय, थांबा जरा, त्यांचं काय चाललंय, तुमचं काय चाललंय, अरे काय धंदा आहे, कुठंतरी थांबा बघा. लहानाचं मोठं ज्या बापाने केलं त्यांनी कधी अंगावर सणासुदीला सुद्धा नवीन ड्रेस सुद्धा नाही हो घातलेला. आणि बावळटांनो तुमचं काय चाललंय रे? त्या आईला विचारा, कधी नटली तटली का ती कधी? तिला सुद्धा हौस मौज आहेच ना, पण गोडधोड केल्यावर पहिलं तुम्हाला खाऊ घालते. आईला बापाला जो काही त्रास होतो त्याच्यामुळे कधी तुमच्या डोळ्यात पाणी आलं का? पाणी यायला पाहिजे की नाही? आणि ह्या काय Saiyaara बियारा काय, पूर्वी सैराट होता, आता हा चित्रपटामुळे आमची तरुण पिढी बाद होते. बरं हे सगळी भोरटी सरटी पोरं सध्या वागतायत बघा तुम्ही. स्किल काय आहे का ह्यांच्यात, नॉलेज काय आहे का, जग कुठं चाललंय, देशाला काय अपेक्षित आहे, तरुणांकडून काय अपेक्षित आहे, काही नाही. आणि हे देशाचं भविष्य ठरवणार, हे देशाचा प्रधानमंत्री ही तरुण पोरं ठरवणार आहेत 18 वर्षे पूर्ण झाल्यावर. आणि प्रेम त्यांना 18 वर्षाच्या आतच आपल्या हातात ताब्यात पाहिजे. अरे तुमचं वय काय, तुम्ही करताय काय? बातम्या चालल्यात हो त्याच्यावर. मला तर आश्चर्य वाटतं. मी बोलणार नव्हतं या विषयावर, पण काय चाललंय? अरे तुम्हाला थोडी तरी जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे.
तुम्ही आज गुन्हेगारी तुमचं अट्रॅक्शन असू शकतं, कुठंतरी गोंधळ घालणे हे पोरांचं करिअर आहे का? कोण सांगणार ह्या पोरांना चांगलं? कोण बोलणार आहे भविष्यासाठी? कोणतरी कुणाला वापरून घेत आहे, कोणतरी कुठं काहीतरी नाटकं तमाशे चालले. मी त्या उत्तर प्रदेशमधलं ते घबाडाचं आत्ताचं प्रकरण बघतोय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच तिथं सांगितलंय जोरात घबाड सगळीकडे झाले पाहिजेत. अरे पण काय प्रकार आहे तो? अख्खी पोलीस यंत्रणा त्या पोरांनी कसंही नाचलं, तो उत्सव साजरा केला, त्यांच्या हातपाय धुवायची, पुसायची, पाय दाबायची. आणि ती तरुण पोरांची वय काय? आता जे थिएटरमध्ये बोंबलत नाचतायत ना, 15, 18, 20, 22, कायदा सुव्यवस्था पाळत नाही सगळे, मग ते पोलिसांचे बॅरिगेट्स तोडतात. तिकडं नाही इकडं पण तीच परिस्थिती आहे. कोणतरी नेता काहीतरी आदेश देतो आणि धर्माच्या वेगळ्या वेगळ्या नावावर नाचताय तुम्ही. थांबवा. अय झिंझुरटांनो, मी पहिल्यांदा माझी भाषा अशी केली, रागच आपल्याला तेवढा आलाय की आमची तरुण पिढी बाद होते आणि बाद करायला कारण आमच्या हातातले मोबाईल. मोबाईलवर ठरवणार का तुम्ही त्याला व्ह्यूज देऊन? त्याचा तो रिझर्व जो आला, वेडी झाली सगळी त्याच्यावर. म्हणणे की काहीतरी युनिक कोणतरी तयार करतंय. ते सैराट आला होता त्यावेळेस बी गाणे चांगले होते म्हणून दर्जेदार चित्रपट त्याला उचलून धरलं लोकांनी. किती हजार कोटी कमवले, सगळे रेकॉर्ड तोडले. श्रीमंत कोण झाले? आणि इकडे चित्रपट बघून पोरीच्या बापानी भावानी मारले ना, महाराष्ट्रातले नाही म्हणलं तरी 50-50 तरुण पोर मारून टाकले, घरं जाळली, पेटवली, आईबाप हाणले कच्चून ताणून ताणून. परिणाम काय होतोय हे पण लक्षात घ्या. बरं, जुळलेले प्रेम कुठं काय असतात का? सगळे अट्रॅक्शन आहे ते आता राहिलेलं नाही. बाबांनो, हात जोडून विनंती, हे चित्रपटाचं जे वादळ डोक्यात घुसतं ना, फक्त एकदा आईबापाकडे बघायचं हा चित्रपट बघण्याच्या अगोदर, की आपला आई बाप, आपलं घर कसलंय, राहायला घर नाही, साधं गरीबाचं घर जगतायत, साधं शहरात झोपडपट्ट्यांमध्ये राहतात, गावाला पडकं घर आहे. मला माहिती आहे पोरांची परिस्थिती काय असते. शून्यातूनच आपण सगळ्या गोष्टी बघतोय. आणि हा प्रेमाच्या अनाभाका कुठं मारतोय? 500 रुपयाचं तिकीट काढून थिएटरमध्ये गेल्यानंतर, भले ते 300 रुपयाचं असू दे, आणि रडतोय कशासाठी? नाटकं काय चालले? आत्महत्या कराव्या तुम्ही. तरुण पोरं या चित्रपटात बघून तो काय Saiyaara बियार मरतायत तुम्ही. कशाला बापाने जन्म दिला, आईने जन्म दिलाय तुम्हाला? 9 महिने पोटात सांभाळलंय ना. जरा लाज असेल तर बाळगा, विचार करा आणि काहीतरी करिअरला फोकस धरून बघा, त्याच्यात मोठे व्हा आणि मग सगळं करा. कोणी तुम्हाला काही बोलणार नाही. पण बावळाटासारखं जे काही सध्या महाराष्ट्रात सुरू आहे ना, देशात सुरू आहे ना, अत्यंत वेदनादायी आहे. आपल्या गावखेड्यापर्यंत आलंय हो हे पीक. आता सीमेचा आता गोंधळच राहिलेला नाही आणि हे आम्हाला बघावं लागतंय, आम्हाला हे समजून घ्यावं लागतंय. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय नाही. हात जोडून विनंती, सुधारण्याचा प्रयत्न करावा. करताय की नाही हा तुमचा प्रश्न आहे. काय चाललंय आपल्या महाराष्ट्रामध्ये? सरकार आज खडसे काय बोलताय, महाजन काय बोलताय, भाजपवाले काय बोलताय, कुणाचा जावई कुठं पकडलाय, कोण ड्रग्ज घेतय, कोणी हनी ट्रॅफिकिंग करतय, कुणाच्या सगळ्या बातम्या बायकांसोबतच येत आहेत. हा आमचा आजचा राजकीय महाराष्ट्र आहे. खडसेंकडे सीडी आहे तर इकडे हॉटेल मध्ये कोण नागडं नाचतंय? कुठला आमदार आहे जो रूम मध्ये दारू पिऊन उघडा नागडा नाचतोय, तर कुठला मंत्री घरात बसून सिगारेट फुकतोय? हा आमचा आजचा राजकीय महाराष्ट्र आहे. कुठला मंत्री हजारो कोटीचे हॉटेल घेतोय, कोण मस्जिदीवरचे भोंगे गाव जिल्ह्यात तालुक्यात जाऊन मोजतोय, कोण धर्मावर बोलतोय, कोण जातीमध्ये विष कालवतोय, कोण सरकारच्या आशीर्वादाने हल्ले करायला लागलाय, कोण महिनाभरापासून धर्मरक्षक झालंय. हा आमचा आजचा महाराष्ट्र आहे. राज्यकर्ते कशा पद्धतीनं पिसाळले, राज्यकर्ते कुणाच्या जीवावर उड्या मारतायत? ज्या तरुणांच्या, महिलांच्या, तरुणींच्या जीवावर जे राजकारण चालतंय, फक्त मोबाईलवर बघून व्हिडिओ त्यांचे तपासून त्यांना व्ह्यूज देऊन, कोण जगातला आश्वासक चेहरा म्हणजे आदर्श व्यक्तिमत्व जगातलं कोण आहे? आपला नेता आहे ना. आपल्या नेत्याच्या देशात काय चाललंय?
संविधान बदललं पाहिजे म्हणून व्याख्यानं चाललंय. जाती जातीमध्ये विष कालवलं जात आहे, याच्याकडे आम्ही गांभीर्यानं पाहायला तयार नाही. हा आजचा महाराष्ट्र आहे, हा आजचा भारत आहे. कुणाचा नवरा कुठं उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहतो, ड्रग्ज मित्रांना मैत्रिणींना खाऊ पिऊ घालतो, गांजा वडतो, हे आमचे प्रश्न आहे का? सत्तेमध्ये खुर्चीवर बसून तुम्ही पदाचा गैरवापर करून सोड भावनेने सगळ्यांना छळताय, हा आजचा आमचा आजचा महाराष्ट्र आहे. सत्ताधारी चूक आहेत की विरोधक बरोबर आहेत, काय देणं घेणं नाही आमच्याशी. सरकार आमच्या कुठल्याही भूमिकेवर जर गांभीर्याने घेत नसेल तर विरोधकांनी आवाज उठवायचा ना. विरोधक कुठल्या बेळात जाऊन बसले बाबाजी का ठुल्लू घेऊन? हा आजचा आमचा महाराष्ट्र. कुठल्याही राजकारण्यांना आमच्याविषयी जर काही देणं घेणं नसेल, चाटायचे असल्या लोकांना. सत्ता महत्वाची आहे. कर्तृत्वाने, नेतृत्वाने आणि पक्ष संघटनेच्या शिस्तीवर लोक तुमच्यावर विश्वास ठेवून तुमच्या पाठीशी उभे राहतात. जनता जनार्दन विश्वास त्याच वेळेस ठेवते ज्यावेळेस त्यांच्या हिताचं होतं. पण ती सगळी राजकीय सिस्टीम बदलून टाकून तुम्ही जर सगळ्यांना विकत घेणार असेल तर सध्या फुकटात देण्याचाच कार्यक्रम सुरू आहे. आज चौकात गेलं, बॅनर पाहायला जातो, 50% मोफत आहे, 1 रुपयात इडली खाऊन आम्ही गप्पा मारतोय. का? त्या हॉटेलवाल्याला त्याचं मार्केटिंग करायचंय. आमचं काय? काही तासासाठी आमचं पोट भरलं जात आहे. एखादी वस्तू 50% देऊन आमच्या काही दिवस भागवली जात आहे. आणि हाच नेता ज्यावेळेस एखाद्या पक्षाकडून तिकीट घेतो, तो आपलाय म्हणून आपण त्याला ज्यावेळेस मतदान करतो, तिथून पुढं तो आयुष्य भराचं किंवा पुढच्या 5-10 पिढ्या जगतील एवढं फक्त 5 वर्षात कमवतो. कुठे आहे तुमचं 50% मध्ये दिलेल्या वस्तू? त्याला हिंमत आहे का तुमच्या मतदारसंघातले मुद्दे मांडायचे, त्याच्यावर भूमिका घ्यायची, सभागृहात खरं बोलायचं नाही? अहो, ज्याला भारतरत्न दिला तोच म्हणतो रम्मी खेळा घरात बसून कुटुंबासहित, आणि आमचा मंत्री ते ऐकतो आणि प्रमुख प्रश्नावर विधिमंडळाच्या सभागृहात खरं भाषण सुरू आहे, मंत्री आमचा मोबाईलमध्ये रम्मी खेळतो. हा आमचा आजचा महाराष्ट्र आहे का? भारत आहे का? उत्तर हो आहेच ते.
कारण आम्ही आमचे मेंदू गुलाम ठेवले. आपण काय जाहिराती कराव्यात, कशा कराव्यात हे जर त्या व्यक्तीला स्वतःला जर काही वाटत नसेल, देश मातीत घालण्यासाठी सुद्धा पैसे मिळत असतील, तर भारतरत्न मिळालेल्या व्यक्तीनं जाहीर रमी खेळा म्हणून सांगणं आणि बांधावर शेतकरी शेतात उद्ध्वस्त झालाय, बायको शेतकरी रडताना पाहते आणि बायकोनं शेतकरी रडलाय म्हणून शेतकरी झाडाला जाऊन लटकून घेतो आणि त्याचे दुःख सभागृहात मांडायचे सोडून मंत्री रम्मी खेळतो. हा आजचा आमचा महाराष्ट्र आहे. काय सरकार कुणाचंही असू द्या, सरकार कुणाचं आहे कुणाचं नाही याला शून्य किंमत आहे. त्याला त्या राज्याचं देणं घेणं आहे का? कारण लोकांनी निवडून दिलेलं सरकार आहे ते. जो कोणी सत्तेवर आहे त्यांनी त्याचं बेस्ट दिलेलं आहे, त्यांनी फुकट दिलेलं आहे, त्यांनी तुम्हाला प्रचाराच्या वेळेस मूर्खात काढलंय, त्यांनी तुम्हाला सगळं फुकट वाटलंय, म्हणून तुम्ही त्याच्या पाठीशी उभे आहे. तुम्ही त्यांच्यावर उपकार नाही केलेले, तुम्ही त्याच्यावर विश्वास दाखवलाय. आज आम्हाला त्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे किंवा आम्ही काळजी तरी कमीत कमी केली पाहिजे. मतदान करताना तुम्हाला लाजा वाटत नाही आणि ते नालायक पद्धतीनं वागले की तुमचं रक्त उसळतं. एकतर्फी कारवाई कोणावरच झाली नाही पाहिजे. मग रमी खेळा मानणारा भारतरत्न सुद्धा तेवढाच दोषी आहे जेवढा मंत्री सभागृहात जनतेच्या प्रश्नावर बोलायचं सोडून तो तिथं मोबाईलमध्ये पत्ते खेळतो. जुगारी सांगणारा सुद्धा आहे आणि जुगारी खेळणारा सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. हा आमचा आजचा महाराष्ट्र आहे. आज राज्यकर्त्याच्या कुटुंबातल्या सदस्यांना सुद्धा महाराष्ट्राची काही किंमत नाही. इज्जत ठेवा. आपला नवरा किंवा आपली बायको हे जर राज्यकर्ते म्हणून काम करत असतील, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतील, त्यांच्या कुटुंबातल्या लोकांची किती मोठी जबाबदारी आहे. पूर्वी मुख्यमंत्र्यांच्या, उपमुख्यमंत्र्यांच्या किंवा प्रधानमंत्र्यांच्या घरातल्या जर नवरा प्रमुख पदावर असेल तर बायकांच्या डोक्यावरची पदर पडाय नसायची खाली, एक सुसंस्कृतपणा असायचा. आज ती परिस्थिती आहे का हो? आदर्श घ्यायचा कुणाकडून? आम्ही नुसतं म्हणायचं आमचा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे, आम्हाला राजकीय संस्कृती आहे, आमचा राजकीय वारसा आहे महाराष्ट्राला फार मोठा. देशाचा प्रधानमंत्री सुद्धा महाराष्ट्राचा झाला पाहिजे, राष्ट्रपती पण झाला पाहिजे, गव्हर्नर पण झाला पाहिजे, सरन्यायाधीश पण झाला पाहिजे. सगळ्या देशातल्या यंत्रणेवर आमच्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व असलं पाहिजे. पण आमचं जी क्वालिटी आहे त्या क्वालिटीला सपोर्ट सुद्धा करा. पाश्चात्य संस्कृतीच्या नावाखाली आम्ही काय करायला लागलोय? अविचारामध्ये गुरफटून जाऊन आम्ही कसं वागायला लागलोय? आमचीच लोक आमच्याच विरोधात जाऊन आमच्याच विचाराशी गद्दारी करतायत. हा आमचा महाराष्ट्र. समाज सुधारकांनी, संतांनी, विचारवंतांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, भारतीय सैनिकांनी या देशासाठी आजपर्यंत जे वेचलं, आयुष्य दिलं त्यांनी, आज तुम्ही जे भोगताय, तुम्ही कसं वागलं पाहिजे हे घरापासून, गाव गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सगळ्यांनी विचार करा. हा आजचा आमचा महाराष्ट्र आहे का? तो कसा होता? आमचं काय चाललंय आज? आम्ही सतत नेत्यांनी पक्ष बदलला की आम्ही विचार विकायला तयार, आमचे मुखवटे बदलायला तयार, आमच्या भूमिका बदलायला तयार, वारे धंदा. याच्यावर विचार झाला पाहिजे. आणि याच्यावर विचार जर तुम्हाला करता आला तरच तुम्ही खरे भारतीय नागरिक. तुम्हाला लोकशाही जिवंत ठेवायचे, तुम्हाला सगळं पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, पण आपलं नुकसान करून नाही. असतील विचारात मतभेद, असतील भूमिका वेगळ्या वेगळ्या, पण आमचीच माणसं आहेत म्हणून आम्ही समजून घेणार आहोत की नाही याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे सांगा तुम्ही, पण बरं बोलण्यापेक्षा खरं बोललेलं बरं, म्हणून पोटतिडकीनं बोलतोय. धन्यवाद. विचार करा आणि आपण काय करतोय, आपण कुठल्या कळपात काम करतोय नाही कुठल्या टोळीचा विचार मान्य करतोय हे एकदा तपासून घ्या आणि नक्की मला तुमचं मत सांगा. धन्यवाद. जय शिवराय. नवीन असाल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, संपर्कात राहा. धन्यवाद.